संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी छोटासा स्नॅक cheese sandwich किती भारी झालं आहे बघा. तुम्हीही ट्राय करून बघा. श्री स्वामी समर्थ. तन्वीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण sandwich बनवणार आहोत, तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला मी इथे ब्रेड घेतलेले आहे, त्याचे कडा आपण छान अशा कापून घेऊया. हे बघा या प्रकारे. आता इथे मी काकडी, कांदा आणि टॅमॅटो असं छान चॉपरमध्ये बारीक करून घेतले, तर ते आता एका बाउलमध्ये आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मी टॅमॅटो केचप टाकणार आहे 2 चमचे, थोडंसं मेयोनीज घालणार आहे 1 चमचा, थोडासा चाट मसाला घालणार आहे, थोडीशी चिली फ्लेक्स घालणार आहे मी, थोडंसं ऑर्गॅनो घालणार आहे. तुमच्याकडे मिक्स हर्ब असेल ना ते घातलं तरीही चालेल. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया आपण. आता इथे आपण ब्रेडचे 2 स्लाइस घेऊया, त्याला छान असं अमूल बटर लावून घेऊया आपण. तुम्हाला अमूल बटर जास्त आवडत असेल तर जास्त लावा. आता हे जे मिश्रण तयार केलेलं आहे ना आपण, ते आता ह्याच्यावरती आपण स्प्रेड करून घेऊया सगळं. तुम्हाला शिमला मिरची आवडत असेल तीही टाकली तरी चालेल, गाजर टाकलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरा तुम्ही याच्यामध्ये. आता हे छान असं याच्यावरती असं ठेवून घेऊया ब्रेड. परत आपण याच्यावरती थोडासा अमूल बटर लावून घेऊया.
आता याच्यावरती आपण असे बटाट्याची लेअर करून घेऊया. त्याच्यावरती थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया, थोडंसं अगदी. आता इथे मी चीजची स्लाइस घेतली आहे, ते आपण आता ती ठेवून घेऊया. या प्रकारे. आता आपण परत एक ब्रेड घेतलेला आहे, त्याला थोडंसं अमूल बटर लावून घेऊया आणि तो या चीजच्या स्लाइडवर असं ठेवून घेऊया आणि छान असं दाबून घेऊया. आता आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडासा अमूल बटर टाकून घेऊया, चांगला स्प्रेड करून घेऊया. बनवलेलं sandwich होतं ना, ते असं तव्यावरती ठेवून घेऊया आणि छान असं दाबूया हाताने. आणि त्याच्या वरच्या बाजूला सुद्धा आपण अमूल बटर लावून घेऊया. आता आपण sandwich परतून घेऊया. चला तर मग आपलं sandwich छान असं दोन्ही बाजूंनी खरपूस भाजलं गेलं आहे. तर आपण आता काढून घेऊया हे sandwich. हे पहा ह्या पद्धतीत. चला तर मग आपण आपलं sandwich आता कटिंग करून बघूया. हे पहा किती छान झालं आहे आपलं sandwich.
चला तर मग सर्व करूया sandwich. जाता जाता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येईल.